हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण सुखात राहा, आनंदात राहा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मंडळी मी तुम्हाला ना खिचडी भात दाखवणार आहे, कारण आज मंडे आहे. आणि मी लवंग यासाठी टाकलेली तांदळामध्ये, त्याचं कारण असं आहे की टोका किंवा कीड पडू नये हे कारण आहे. मी तसाच साखरेमध्ये सुद्धा मी लवंग टाकून ठेवते, त्याच्यामुळे मुंग्या येत नाही. आता मी इथे कांदा, मिरची, आलं, कढीपत्ता असं मी साहित्य घेतलेलं आहे. ज्यावेळी गरज असेल त्यावेळी ते मी वापरणार आहे. सुरुवातीला मी आता कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा आणि एकच मिरची घेतलेली आहे फक्त चिरून. आता तांदूळ आणि मूगडाळ मी घेतली आहे या ठिकाणी. तर तांदूळ आणि मूगडाळ हे दोन्ही आता एकत्र मी धुवून घेणार आहे. आता गॅसवर कुकर ठेवून त्यामध्ये तेल ओतलेलं आहे मी आणि त्यामध्ये आता मी मोहरी, त्याच्यानंतर जिरं, हिंग, कढीपत्ता आणि नंतर सगळ्यात शेवटी कांदा टाकायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि कांदा साधारण भाजला की त्यामध्ये आपण तांदूळ आणि डाळ जी धुतलेली होती ती आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
तांदूळ टाकते मी आता. आता हे तांदूळ आपण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत तेलामध्ये आणि फोडणीमध्ये.
We rise like tall buildings.
चवीप्रमाणे मसाला घालायचा आहे. आता इथे चवीप्रमाणे म्हणजे काही जणांचा जो मसाला असतो तो तिखट असतो, काही जणांचा कमी तिखट असतो. त्याप्रमाणे आपल्याला ज्याप्रमाणे तिखट हवं असेल त्याप्रमाणे आपण मसाला टाकायचा आहे. आणि मसाला म्हटल्यानंतर प्रश्न पडतो की कोणता मसाला, तर आपल्या घरात जो असेल मसाला तो टाकायचा, जेणेकरून आपल्याला ती त्या मसाल्याच्या चवीची सवय झालेली असते. म्हणून आपल्याला जो हवा असेल किंवा जो घरात आपला असतो तो मसाला आपल्याला टाकायला काहीच हरकत नाही आहे. कारण खिचडीमध्ये असा काही नियम नाही की हा मसाला टाकला पाहिजे, तो मसाला टाकला पाहिजे. त्याच्यानंतर मी थोडासा इथे बिर्याणी मसाला टाकला आहे. कोणत्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला टाकला तरी चालतो किंवा बिर्याणी मसाला नाही टाकला तरीही चालतो. मी थोडासा इथे टाकलेला आहे. हे मिश्रण डाळ, तांदूळ आणि बटाटा असं आहे. मी बटाटा असं बोलायला विसरले, पण यामध्ये बटाटासुद्धा टाकलेला आहे. मी चिरून 2 बटाटे घातलेले आहेत मी यामध्ये. मीठ घालते मी आता. मीठ तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही घालू शकता. त्याचप्रमाणे थोडीशी आपण साखर पण टाकायची आहे चवीप्रमाणे. साखर किंवा गूळ तुम्हाला जे आवडत असेल ते, आणि तुम्हाला जर आवडत नसेल साखर गूळ तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. आता पाणी टाकताना काय करायचं आहे, तुमचे डाळ आणि तांदूळ हे वाट्याने आधी मोजून घ्यायचं आहे. जेवढ्या वाट्या तुमच्या डाळ आणि तांदूळ झालेले असतील, म्हणजे डाळ आणि तांदळाच्या दुप्पट वाट्या तिथे पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. म्हणजे तुमची खिचडी बरोबर शिजून येते, जास्त नरमसुद्धा नाही आणि जास्त खळखळीतसुद्धा नाही. आता तुम्हाला अजून थोडी नरम जर हवी असेल तर तुम्ही अर्धी वाटी थोडंसं पाणी वाढवलात तरी चालेल. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मी 2 शिट्याच काढते, तुम्ही 3 किंवा 4 काढलात तरी चालेल, 2 काढलात तरी चालेल. ज्याप्रमाणे तुम्हाला आवडतो भात कसा शिजतो त्यानुसार तुम्ही कुकरच्या शिट्या देऊ शकता.
Finally माझी खिचडी आता तयार आहे. तर मग सगळ्यांनी अशा पद्धतीने खिचडी तयार करून बघा आणि मग सांगा मला कशी वाटते ती, कशी लागते ती. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याचबरोबर भरपूर लोकांना शेअर करा आणि कमेंटमधून सांगायला विसरू नका की तुम्हाला ही खिचडी कशी वाटली आणि तुम्ही कशा पद्धतीने खिचडी करता ते सुद्धा मला कमेंटमधनं जर तुम्हाला वेळ असेल लिहायला तर नक्की लिहून पाठवा आणि त्यामुळे काय होईल, मलासुद्धा काही आयडिया मिळतील.
Shout from the top, we're gonna
आणि take care, bye bye, see you again in next video.